व्यसन लागायला वेळ लागत नाही, पण तेच व्यसन सुटायला म्हटलं तर सुटता सुटत नाही. त्यातल्या त्यात दारूचं व्यसन भयानक. या दारूच्या व्यसनामुळे अनेक संसार उघड्यावर पडलेले आहेत, अनेक संसार या दारूने बर्बाद केलेले आहेत आणि तरीही दारू काही कमी होत नाही. हल्लीची तरुण पिढी या दारूमध्ये अगदी अखंड बुडताना आपण पाहतो आहोत. खेड्यापाड्यात तर गावठी दारूने थैमान घातलेले आहेत. अगदी 17-18 वर्षापासूनची मुलं दारू पितात. ही खेड्यातली भयानक वास्तव परिस्थिती आहे. याच वास्तव परिस्थितीवर एक कविता सुचली आणि मी ती कविता तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. या दारूमुळं कुटुंबाची, संसाराची कशी वाताहत होते ते या कवितेतून मी व्यक्त होण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचं नाव आहे हातभट्टी. कवितेचं नाव आहे हातभट्टी, म्हणजेच गावठी दारू. हातभट्टीच्या दारूनं, हातभट्टीच्या दारूनं फुलांनी बहरणारी वेळ कधी कोमेजून गेली कळलेच नाही. हातभट्टीच्या दारूनं फुलांनी बहरणारी वेळ कधी कोमेजून गेली कळलेच नाही. एकच घोट घेता घेता सटवाईने हातभट्टी माझ्या बापाच्या पाचवीला पुजली आणि मग घरादाराची राख रांगोळी होताना मी या डोळ्यांनी पाहिली. हातभट्टी आमच्या नवसाला पावली, हातभट्टी आमच्या नवसाला पावली. पाहुणी म्हणून आली ती कायमची अवदसा बनून आमच्या घरात राहिली. दिस उगवायच्या आधी हातभट्टी बाच्या तोंडाला लागू लागली. मग काय, सवत म्हणून ती बाच्या शेवटपर्यंत तोऱ्यात मिरवत राहिली. भरलेल्या संसाराला लाथाडून बाना हातभट्टीला जवळ केलं. घरदार जमीन जुमला सगळंच दारूत गमावलं. याच याच हातभट्टीनं मग आम्हाला भिकेला लावलं.
एकच प्याला म्हणता म्हणता बा हातभट्टीचा गुलाम झाला. एकच प्याला म्हणता म्हणता बा हातभट्टीचा गुलाम झाला. किनाऱ्यावरचा संसार विसरून बघता बघता बा हातभट्टीच्या सागरातला मासा झाला. चिल्ल्या पिल्ल्यांना उराशी कवटाळून फाटक्या संसाराला ठिगळ लावता लावता हातभट्टीच्या गटारात वाहत जाणाऱ्या बाला सावरताना आईच्या डोळ्यातली आसवं आमच्या काळजाला भिडत होती. दारुड्या बापाची पोरं म्हणून समाजाने हिनवलं. चतकोर भाकरीच्या तुकड्यासाठी भावकीच्यांनीही दारातून हाकललं. आमच्या टिचभर पोटासाठी उन्हातान्हात राबणारी आमची माय, आमच्या टिचभर पोटासाठी उन्हातान्हात राबणारी आमची माय बाच्या लाथाबुक्यांनी घायाळ झालेली बघून आमच्या डोळ्यातून पाणी वाहायचं आणि काळीज थरथर कापायचं. सायंकाळ होताच जीव घाबरून जायचा. सायंकाळ होताच जीव घाबरून जायचा. झिंगाटलेल्या बापाच्या डरकाळीने दरावरून घाम फुटायचा. मिणमिणत्या बत्तीच्या उजेडातून पसार होऊन घरातल्या अंधाराचा मग कोपरा गाठायचा. त्या दिवशी बाची नजर घरभर भीर फिरली. त्या दिवशी बाची नजर घरभर भीर फिरली. विकण्यासाठी घरात शिल्लक काहीच नाही उरलं पाहून आईच्या गळ्यावर बाची नजर थिरावली. सौभाग्याचं दोरलं मग क्षणात हिसकावून माझ्या थोबाड्यात भडकवली आणि रक्ताची चिलकांडी वाऱ्यावर फुरफुरली. धाय मोकळून रडणाऱ्या माझ्या आईच्या डोळ्यातील पाणी, धाय मोकळून रडणाऱ्या माझ्या मायच्या डोळ्यातील पाणी आणि तोंडातून येणाऱ्या रक्ताच्या नदी वाहताना मी याच डोळ्यांनी पाहिली. हातभट्टीच्या नादानं लाथाबुक्क्यांनी मायला तोडवणारा माझा बाप नव्हताच तसा. हातभट्टीच्या नादानं लाथाबुक्क्यांनी मायला तोडवणारा माझा बाप नव्हताच तसा. पण या हातभट्टीच्या अवदसेनेच बाला सैतान केला होता. जिता जागता संसार, जिता जागता संसार सारीपाटाच्या डावासकट उधळला. जिता जागता संसार सारीपाटाच्या डावासकट उधळला. याच हातभट्टीच्या दारूनं माझ्या बाचा घात केला. याच हातभट्टीच्या दारूनं माझ्या बाचा घात केला. याच हातभट्टीच्या दारूनं माझ्या बाला बर्बाद केला. याच हातभट्टीच्या दारूनं माझ्या बाला बर्बाद केला.